पुढच्या मिटिंगला जायचं आता.
उद्धव ठाकरे म्हणाले की एकनाथ आहे की नाही, ते म्हणले एकनाथ शिंदे
हा, ते बघा, एवढ्या चांगल्या पर्यटनाच्या विषयात कुठं कोणाचं नाव घेता?
पर्यटन वाढलेलं आहे महायुतीमुळे.
दिल्लीला मालकांना भेटायला आले त्यांच्या.
मग ते कोणाला भेटायला गेलेत? ते कोणाच्या मालकांना भेटायला गेलेत? ज्या काँग्रेसला आयुष्यभर बाळासाहेब ठाकरेंनी दरवाज्यात सुद्धा कधी येऊ दिलं नाही मातोश्रीच्या, त्या काँग्रेसच्या नेत्यांच्या दरवाज्यात तुम्ही कशाला गेला? ते कोण आहेत तुमचे म्हणावं? त्याचं द्या उत्तर अगोदर, मग शिंदे साहेबांबद्दल बोला म्हणावं.
साहेब
त्यांच्या विभागाचा प्रश्न आहे ना, आम्ही कसं उत्तर देणार?
जिल्हा परिषदेमध्ये निधी साहेब आहे का आता?
म्हणजे माहिती घेतो, सांगतो.
जिल्हा परिषदेला जिल्हा नियोजनमधनं जेवढा काही निधी देणं पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे किंवा माझ्या हत्यात आहे, त्यातला एकही पैसा मागं ठेवलेला नाही, बिलकुल नाही.
प्रमाण रखडलेले असं आणि काही अधिकाऱ्यांनी
काय तुम्हाला मी एक गैरसमज असा सांगतो, ऐका. निवडणुका झाल्या, नवीन सरकार आलं, नवीन आमदार महोदय आले आणि निधी वितरणाचं सूत्र हे थोडंसं राज्यस्तरावर ठरणार होतं आमचं, की कशा पद्धतीचा जिल्हा नियोजनचा निधी वाटावा. ते गेल्या महिन्यात नक्की झालं. आपापल्या आमदार महोदयांना, खासदार महोदयांना त्यांना कुठल्या योजनेतली किती निधी मिळणार आहे ते कळवलेलं आहे. थोडं ते सूत्र नक्की व्हायला वेळ लागल्यामुळे पण एक 15 दिवसाच्या आत सगळ्या प्रमा पूर्ण केले जातील.
साहेब, उद्धव ठाकरे म्हणतात की
गाडे याद्या लवकर मागवा गाडे.
हो साहेब, येत आहे.
उद्धव आलाय डीजेला आणि लेझर शोला
उद्या त्याच्या बाबतीतली बैठक जिल्हा प्रशासनाबरोबर मी उद्या कालच आजच लावायची होती.
ज्येष्ठ नागरिकांनी बंदी घाला अशी मागणी केली.
ऐका ना, तुमचा प्रश्न समजला. आजच ती बैठक होती, पण मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवडणूक आयोगाची बैठक आहे पुण्यामध्ये म्हणून ते तिकडे गेलेत. शनिवारी घ्यायची होती बैठक, पण मी आता कलेक्टर SPंच्या बरोबर आणि COंच्या बरोबर बोललो, शनिवारी रक्षाबंधन आहे, तर उद्या मी माझ्या मतदारसंघातला जनता दरबार संपवून आलो की गणेशोत्सवाच्या बाबतीतली बैठक उद्या मी घेतोय.
निलेश
त्यांनी भरपूर आंदोलनं वगैरे केलेली आहेत.
या बाबतीत
दिव्यांगांसाठी आमदार निधीच येत नाही.
ही प्रोसिजर अशी आहे हेडे, जो मंत्री बैठक घेतो त्याची सही घ्यायची नसते.
शिक्षकांचे.
ए थांब विशाल, उत्तर दे.
आता तो आणलंच, मी दिली सही करून, मी पण आपलं तुझ्या तू आणलं म्हणल्यावर मी दिली
अवैध धंद्यावर कारवाई करावी अशी निलेश मोरेंची मागणी आहे.
आहे ना, विचारा.
साहेब, अवैध धंद्यांवर कारवाई
हा
साहेब, माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे.
करावी अशी निलेश मोरेंची मागणी आहे.
मी दिव्यांगांचं उत्तर देतो आधी.
हा.